वडील म्हणून शहाजीराजांनी केलेलं काम, आई म्हणून जिजाऊंनी केलेलं काम असामान्य आहे. शत्रूच्या गोटामध्ये राहून सुद्धा स्वराज्य स्थापनेसाठीच योगदान हे शहाजीराजांनी किती मोठं दिलंय. स्वतः आदिलशहाच्या दरबारामध्ये काम करतायत, पण तरी सुद्धा तळमळ काय आहे की आपल्या लोकांसाठीच स्वराज्य उभा करायचं आहे. म्हणून पाहिजे त्या गोष्टी त्यांनी तिकडून पुरवल्या आणि सोबत मासाहेब जिजाऊंनी या बाळ शिवबाला स्वराज्य स्थापनेसाठी पोषक अशा प्रकारचं शिक्षण देऊ केलं. शहाजीराजांनी हे जवळपास ठरवूनच पाठवलेलं आहे की तिथे जाऊन शिवबा काय करायचं आहे, स्वराज्य स्थापन करायचं आहे. आणि म्हणूनच तर शस्त्रास्त्र सोबत दिलेत, पंडित सोबत दिलेत, शिक्षक सोबत दिलेत, खजिना सोबत दिलाय, झेंडे सोबत दिलेत. हे सगळं करायचं आहे तर ते अर्थातच स्वराज्य स्थापनेच्या साठी ही थोडक्यात गुंतवणूक म्हणून त्यांनी दिलेले आहे. मित्रांनो, जय शिवराय. मागच्या घटकामध्ये आपण पाहिलेलं आहे की शहाजीराजे, मासाहेब जिजाऊ आणि शिवराय यांची धावपळ किती प्रचंड झालेली आहे. आणि आता त्या धावपळीच्या अंती शहाजीराजांनी जो शेवटचा निर्णय घेतला आदिलशहाकडे जाण्याचा, आणि आदिलशहानं सुद्धा त्यांच्यावरती मोठी जबाबदारी सोपवली. त्या जबाबदारीमधून पुढे जाऊन बंगळूर या ठिकाणी शहाजीराजे स्वतः दरबार भरवू लागले आणि एका राजासारखे ते त्या ठिकाणी राहू लागले. आणि मग त्याच काळामध्ये त्यांनी शिवरायांना आणि अर्थात जिजाऊंना सोबत बोलावून घेतलं आणि मग बंगळूरला थोडंसं स्थैर्य त्यांना मिळालं. या आजच्या घटकामध्ये आपण शिवरायांच्या शिक्षणाशी संबंधित माहिती समजून घेणार आहोत. शिवरायांच्या शिक्षणाची सुरुवात ही खऱ्या अर्थाने अगदी बालपणापासूनच झालेली आहे आणि म्हणूनच आपण आद्यगुरु मासाहेब जिजाऊ ज्या अत्यंत वंदनीय आहेत, त्यांनी शिवबाला बऱ्याच गोष्टी शिकवलेल्या होत्या. आणि स्वतः शहाजीराजे हे संस्कृतचे गाढे पंडित होते. त्यांनी आपल्या बंगळूरच्या दरबारात अनेक भाषांच्या पंडितांना आणि कलावंतांना आश्रय दिला होता. शिवरायांसाठी त्यांनी हुशार शिक्षकांची सुद्धा नेमणूक केलेली होती. तिथे वयाला सात वर्ष झाल्यानंतर त्यांच्या शिक्षणाला प्रारंभ झाला. थोड्याच काळात शिवराय लिहिण्या वाचण्याच्या कलेमध्ये पारंगत झाले. रामायण, महाभारत, भागवत यातल्या गोष्टी ते स्वतः वाचू लागले. शहाजी राजांनी शिवरायांना युद्धकला शिकवण्यासाठी काही स्वतंत्र शिक्षकांची नेमणूक केली होती. त्यांनी शिवरायांना घोड्यावर बसणे, कुस्ती खेळणे, दांडपट्टा फिरवणे, तलवार चालवणे इत्यादी विद्या शिकवण्याला प्रारंभ केला. अशा प्रकारे वयाच्या बाराव्या वर्षापर्यंत शिवरायांना विविध विद्या आणि कला यांचा परिचय झाला. आणि मग लवकरच आदिलशहाने शहाजीराजांना कर्नाटकातील नायकांचे राज्य जिंकण्याच्या मोहिमेवरती पाठवले. म्हणजे आता या ठिकाणी हा क्लायमॅक्स ठरला. म्हणजे आतापर्यंत त्या ठिकाणी सगळं सुव्यवस्थित चालू होतं, परंतु अचानक मध्येच आदिलशहानी काय केलेलं आहे की नायकांची राज्य जिंकण्याच्या मोठ्या भूमी मोहिमेवरती शहाजीराजांना पाठवलं. या मोहिमेवर जाण्यापूर्वी शहाजीराजांनी जिजाऊ आणि शिवराय यांची पुणे जहागिरीकडे रवानगी केली. त्यावेळी त्यांच्याबरोबर शहाजीराजांनी हत्ती, घोडे, पायदळ, खजिना, ध्वज तसेच विश्वासू प्रधान, शूर सेनानी आणि विख्यात शिक्षक यांना सोबत धाडले. म्हणजे त्याच वेळेचा हा बॅटल प्लॅन आहे. शहाजीराजांचा हा एक प्रकारचा प्लॅन आहे, एक प्रकारचं नियोजन आहे त्यांचं स्वराज्य स्थापन करण्याचं. आता लक्षामध्ये घ्या, ज्या अर्थी शहाजीराजांनी नायकांचे राज्य जिंकण्याच्या मोहिमेवर जाण्याच्या वेळी मासाहेब जिजाऊ आणि शिवराय यांना पुणे जहागिरीकडे पाठवलेलं आहे, परंतु परत पाठवत असताना रिकाम्या हाताने नाही पाठवलेलं आहे, सोबत घोडदळ दिलेला आहे, सोबत पायदळ दिलेला आहे आणि शिवरायांना मार्गदर्शन करण्यासाठी अनेक विख्यात असे पंडित आणि शिक्षक सोबत दिलेले आहेत. युद्धकलेसाठी काही शिक्षकांची नेमणूक स्वतंत्रपणे केलेली आहे. वापस इकडे पाठवत असताना परत स्वतंत्र सोबत ध्वज म्हणजे झेंडे, काही शस्त्रास्त्र या सगळ्या गोष्टी सोबत दिल्यात. आता एवढ्या सगळ्या गोष्टी कशासाठी दिल्या असतील तर अर्थातच बाळ शिवबाला त्यांनी टार्गेटच घालून दिलेला आहे की तिथे गेल्याच्या नंतर तुम्हाला स्वराज्य स्थापनेचं काम अर्थात करायचं आहे. म्हणजे एक गोष्ट निश्चित आहे की इकडे पुणे जहागिरीकडे आल्याच्या नंतर कोणत्या घडामोडींना आता वेग मिळणार आहे तर त्या स्वराज्य स्थापनेच्या घडामोडींना वेग मिळणार आहे. आणि लागणारी सगळी रसद, लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ह्या शहाजीराजांनी सोबत पाठवलेल्या आहेत. ओके, म्हणजे जाऊन आराम करा असं नाही सांगितलेलं आहे. घोडदळ, पायदळ, एवढं सगळं खजिना, अफाट खजिना, हे सगळ्या गोष्टी कशासाठी दिल्यात, ज्या की पुढे स्वराज्य स्थापनेच्या कामी येणार होत्या. आणि म्हणजेच काय, हे भविष्य जाणून घेण्याची जी ताकद आहे, जी क्षमता आहे ती शहाजीराजांच्या मध्ये होती. आणि जिजाऊ आणि शिवबांना अशा पद्धतीने तयार करून थोडक्यात काय तर कानमंत्र देऊन त्यांना इकडे पुणे जहागिरीमध्ये त्यांनी पाठवलेलं होतं. लक्षात घ्या, ज्या वेळेला जिजाऊ आणि शिवराय हे पुणे जहागिरीकडे परत आले त्यावेळी बालपणी शिवनेरीच्या मातीमध्ये ते खेळलेले होते. सह्याद्रीची उंच उंच शिखरं त्यांना पुन्हा दिसली, त्यांना खूप खूप आनंद झाला. त्यावेळचे पुणे आजच्या इतके मोठे नव्हते. शहाजी राजांच्या शत्रूंनी हे टुमदार गाव उजाड करून टाकले होते. गावातील मालमत्तेची नासधूस झाली होती, घरं मोडली होती, देवळं पडली होती. शत्रूच्या भीतीने लोक गाव सोडून पळून गेले होते. शेत ओसाड झाली होती, जंगल वाढली होती आणि रानामध्ये लांडगे माजले होते. अशी पुण्याची दैन्यावस्था झाली होती.
जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्या हे आसपासच्या गावातील लोकांना समजलं तेव्हा लोकांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी त्यांना जवळ बोलावून दिलासा दिला. लोक पुण्याला येऊन राहू लागले, शेतावर जाऊ लागले. जिजाबाईंनी पडकी देवळं दुरुस्त करून घेतली. देवळांमध्ये सकाळी आणि संध्याकाळी दोन्हीही वेळा पूजा होऊ लागली आणि गाव लोकांनी गजबजू लागलं. त्यामुळे पुण्याचं रूप पालटलं. जिजाऊ आणि शिवराय कर्नाटकात असताना इकडे पुणे जहागिरीची व्यवस्था दादाजी कोंडदेव पाहत होते. ते कोंढाणा किल्ल्याचे सुभेदार सुद्धा होते. ते मोठे इमानी सेवक होते, कारभारामध्ये चोख होते आणि ते न्यायी सुद्धा होते. त्यांची शिस्त कडक होती, ते निष्ठावंत होते. या काळात शहाजीराजांच्या आदेशाने पुण्यामध्ये एक मोठा वाडा बांधण्यात आला आणि त्या वाड्याचे नाव लाल महाल असे ठेवण्यात आले. शेतकऱ्यांनी शेतात लागवड करावी म्हणून दादाजींनी त्यांना काही वर्षे शेतसाऱ्याची सूट दिली. शेतसारा म्हणजे काय असतो तर मित्रांनो लक्षात घ्या, शेतीमध्ये जे उत्पन्न मिळतं त्या उत्पन्नाचा काही भाग, ठराविक भाग हा राज्याच्या तिजोरीमध्ये जमा करायचा असतो. कशासाठी हे करायचं असतं? कारण राजाला आपलं राज्य, त्याचं संरक्षण, त्या राज्यामधल्या काही सुख सुविधा असतील, काही सोयी सुविधा असतील, या राबवता याव्यात. मग ह्या राबवायच्या तर त्याच्यासाठी धन लागेल ना, <coughs> त्याच्यासाठी पैसा लागेल ना, किंवा त्याच्यासाठी कुठल्या तरी वस्तू लागतीलच, माणसंही लागतीलच. आणि मग अशा वेळेला त्यांना हे जे आहे शेतसारा जो आहे त्याच्या माध्यमातून त्यांची ती व्यवस्था केली जायची. आजच्या भाषेमध्ये याला आपण इन्कम टॅक्स असं म्हणूया. उत्पन्नाचा जो कर भरतो आपण, व्यवसायाचा जो कर भरतो आपण, तो थोडक्यामध्ये त्यावेळेला शेतसारा असं नाव दिलेलं आहे. आणि आता आपण असं म्हणूया की इन्कम टॅक्स आजच्या भाषेमध्ये. म्हणजे जर समजा शेतकऱ्याच्या शेतामध्ये दहा पोते धान्य पिकलेलं असेल तर त्यापैकी दोन पोते, एक पोतं किंवा तीन पोते, जो काही निर्णय त्या काळामध्ये झालेला असेल तर एवढं धान्य हे राज्या म्हणजे राज्याच्या तिजोरीकडे किंवा राजाकडे ते जमा करावं लागायचं. याला आपण शेतसारा असं म्हणतो. मात्र शेतकऱ्यांच्या शेतीची प्रचंड नासधूस हे शत्रूच्या सैनिकांनी केलेलं होतं आणि म्हणून ही नासधूस भरून काढण्यासाठी आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा उभा करण्यासाठी दादाजी कोंडदेव यांनी काही वर्षे त्यांना शेतसाऱ्यामध्ये सूट देऊ केली. त्यामुळे शेती लागवडीस आली. माजलेले लांडगे शेतकऱ्यांना त्रास द्यायचे आणि म्हणून लांडगे मारण्यासाठी त्यांनी बक्षीस ठेवली. त्यामुळे बरेच लांडगे मारले गेले. चोरांचा सुळसुळाट झाला होता. दादाजींनी शेतकऱ्यांची पथकं उभारली आणि त्यांचा पहारा बसवला. चोरांचा सुद्धा बंदोबस्त केला. जमिनीची प्रतवारी ठरवून तिच्यावर सारा आकारला. त्यामुळे लोकांना आनंद झाला. प्रतवारी ठरवणे म्हणजे नेमकं काय करणे तर एक लक्षामध्ये घ्या, सगळ्या जमिनीमध्ये संपूर्ण पीक पिकेल असं नसतं. बऱ्याच वेळा एखाद्या जमिनीमध्ये कमी पिकतं, एखाद्या जमिनीमध्ये जास्त पिकतं. म्हणजे त्या त्या जमिनीची प्रतवारी, बर कोणत्या जमिनीमध्ये कोणत्या प्रकारची पिकं उगवली जाऊ शकतात किंवा कुठलं उत्पन्न काढता येऊ शकतं, या गोष्टीचा व्यवस्थित अभ्यास करून मग शेतसारा वसूल करणे लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने प्रतवारी ठरवूनच शेतसारा वसूल केला जाऊ लागला आणि त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आनंद झाला. लक्षात घ्या. आणि अन्यथा काय झालं असतं, काही शेतकऱ्यांची जमीन की जिथे पाण्याची व्यवस्था नाही किंवा ज्या जमिनीमध्ये पीक फार कमी प्रमाणात पिकतं त्यांच्याकडून सुद्धा सरसकट सारा वसूल करणं हे चुकीचं होतं आणि म्हणून अशा पद्धतीने सगळ्या शेतकऱ्यांना या निर्णयाचा फायदा झाला. दादाजी कोंडदेव आणि निजामशाही मधला तो वजीर आपल्याला आठवत असावा, मलिक अंबर, या दोघांचं शेतीविषयक आणि त्याचबरोबर शेतीची सुधारणा, सारा वसुली या क्षेत्रामध्ये मोलाचं कार्य, त्यांचं काम हे पायाभूत मानलं जातं. शिवराय पुणे जहागिरीमध्ये आले तरी जिजाबाईंच्या देखरेखीखाली त्यांचं शिक्षण चालूच राहिलं. बंगळुरूहून येताना शहाजीराजांनी सोबत दिलेल्या नामवंत शिक्षकांनी शिवरायांना अनेक शस्त्र आणि विद्या आणि भाषा शिकवल्या. मित्रांनो लक्षात घ्या, या सगळ्या गोष्टी आपल्याला काय पॉइंट आउट करताय की हे पूर्वनिश्चितच आहे. शहाजीराजांनी हे जवळपास ठरवूनच पाठवलेलं आहे की तिथे जाऊन शिवबा तुला काय करायचं आहे, स्वराज्य स्थापन करायचं आहे. आणि म्हणूनच तर शस्त्रास्त्र सोबत दिलेत, पंडित सोबत दिलेत, शिक्षक सोबत दिलेत, खजिना सोबत दिलाय, झेंडे सोबत दिलेत. हे सगळं करायचं आहे तर ते अर्थातच स्वराज्य स्थापनेच्या साठी ही थोडक्यात गुंतवणूक म्हणून त्यांनी दिलेले आहे. जिजाबाई ज्यांच्या माध्यमातून शिवरायांचं शिक्षण चालूच होतं, उत्तम राजकारभार कसा करावा, शत्रूशी युद्ध कसं करावं, किल्ले कसे बांधावे, घोडे आणि हत्ती यांची परीक्षा कशी करावी, शत्रूच्या दुर्गम प्रदेशातून निष्ठून कसे जावे, अशा अनेक विद्या शिवरायांना अवगत झाल्या. शिवरायांची शिक्षणातली ही प्रगती पाहून जिजाऊंना खूप आनंद झाला. कुठल्याहीला आनंद होणार नाही की आपलं मूल एक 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 गोष्ट आत्मसात करतंय, त्याच्यामध्ये प्रावीण्य मिळवतंय आणि विशेष कौशल्य दाखवतंय. अशा वेळेला जो आईला आनंद होता होतो तोच आनंद मासाहेब जिजाऊंना सुद्धा होऊ लागला. जिजाबाई ही काही सामान्य स्त्री नव्हती, ती लखुजीराव जाधवांसारख्या बलाढ्य सरदाराची कन्या आणि शहाजी राजांसारख्या पराक्रमी पुरुषाची पत्नी होती. राजकारणाचे आणि युद्धनीतीचे बाळकडू जिजाबाईंना लहानपणापासूनच मिळालेलं होतं. आज जाधव आणि भोसले या दोन प्रसिद्ध घराण्यांची लढाऊ परंपरा त्यांच्या ठिकाणी एकत्र आली होती. जिजाबाई मोठ्या स्वाभिमानी आणि स्वातंत्र्यप्रिय होत्या. मराठा सरदाराने कितीही पराक्रम केला तरी सुलतानांच्या दरबारात त्यांचं चीज होत नाही याचा त्यांना वाईट अनुभव आला होता. निजामशहाने भर दरबारात त्यांच्या पित्याची हत्या केली होती, त्याचं दुःख त्यांनी पचवलेलं होतं. आपण जाणता मागच्या लेक्चरमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, निजामशहाने लखुजीराव जाधव अर्थात जिजाऊंचे पिता यांची भरल्या दरबारामध्ये हत्या केली होती आणि याचं दुःख त्यांनी मोठ्या जड मनानं पचवलेलं होतं. आणि मग जिजाबाईंनी आता निश्चय केला की त्यांचा शिवबा अशी परक्याची चाकरी करणार नाही, तो स्वतः आपल्या लोकांचं राज्य म्हणजे स्वराज्य स्थापन करील या विचारानेच त्या शिवरायांना घडवत होत्या. लक्षात घ्या, वडील म्हणून शहाजीराजांनी केलेलं काम, आई म्हणून जिजाऊंनी केलेलं काम असामान्य आहे.
शत्रूच्या गोटामध्ये राहून सुद्धा स्वराज्य स्थापनेसाठीच योगदान हे शहाजीराजांनी किती मोठं दिलंय. स्वतः आदिलशहाच्या दरबारामध्ये काम करतायत, पण तरी सुद्धा तळमळ काय आहे की आपल्या लोकांसाठीच स्वराज्य उभा करायचं आहे. म्हणून पाहिजे त्या गोष्टी त्यांनी तिकडून पुरवल्या आणि सोबत मासाहेब जिजाऊंनी या बाळ शिवबाला स्वराज्य स्थापनेसाठी पोषक अशा प्रकारचं शिक्षण देऊ केलं. मावळात राहणाऱ्या लोकांना मावळे म्हणतात हे आपल्याला माहितीच आहे. मावळे इमानदार, कष्टाळू आणि चपळ होते. काटकपणात त्यांचा हात कोणी धरत नसे, पण ते सुलतानी राजवटीने गांजलेले होते. कारण शेवटी हे सर्व मराठे कितीही तरुण असले, कितीही चपळ असले, कितीही इमानदार असले, काम तर शेवटी दुसऱ्यांच्यासाठीच करत होते ना. मग तो निजामशाह असो किंवा आदिलशहा असो. आणि मग सुलतानांच्या लष्कराकडून गावाच्या गावात लुटली जायची, रयत परागंदा होई, रयतेला कोणीच वाली नसे. अशा दुःखी कष्टी लोकांसाठी आपण काहीतरी करावं असं शिवरायांना वाटे. हा बाळ शिवबा लहानपणी घरी आल्यावर शिवराय जिजाबाईंसोबत हितगुज करायचे आणि जिजाबाई म्हणायच्या, शिवबा, भोसल्यांचा पूर्वज श्री रामचंद्र, श्री रामचंद्राने दुष्ट रावणाला मारले आणि प्रजेला सुखी केले. जाधवांचा पूर्वज श्रीकृष्ण, त्याने दुष्ट कंसाला ठार केले आणि प्रजेला सुखी केले. श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या वंशात तुझा जन्म झाला आहे. श्रीराम आणि श्रीकृष्ण यांच्या वंशात तुझा जन्म झाला आहे. अरे तू सुद्धा दुष्टांचा संहार करू शकशील, तू सुद्धा गरीब लोकांना खूप सुखी करू शकशील, असा उपदेश जिजाऊ शिवबांना करायच्या. बाळ शिवबा ज्यांनी पुण्याची ही बिकट अवस्था पाहिलेली होती, मासाहेब जिजाऊंच्या तोंडून येणारे ते कणखर शब्द ज्या वेळेला शिवबा ऐकायचा त्यावेळेला बाळ शिवबाच्या मुठी अशा वळल्या जायच्या. त्वेषाने आणि जोशाने बाळ शिवबा म्हणायचा, मासाहेब आम्ही होऊ तो राजा जो जनतेला सुखी करेल, आम्ही होऊ तो राजा जो रयतेला शत्रूंच्या आक्रमणापासून वाचवेल, ताठमानाने लोकांना उभा करेल आणि जगण्यासाठी प्रेरित करेल. आम्ही होऊ तो राजा. आणि मग आईच्या उपदेशाने शिवरायांना हुरूप यायचा. राम, कृष्ण, भीम, अर्जुन या वीरांच्या गोष्टी त्यांना आठवायच्या. हे वीर पुरुष शिवरायांना सतत ध्यानी मनी स्वप्नी सगळीकडे दिसायचे. हे वीर अन्यायाविरुद्ध जसे लढले तसंच आपण पण लढावं. त्यांनी दुष्टांचा नाश केला तसा आपण पण करावा. त्यांनी प्रजेला सुखी केले तसेच आपण पण प्रजेला सुखी करावे. आपण पण न्यायी व्हावे, आपण पण धाडसी व्हावे, पराक्रमी व्हावे, असे शिवरायांना सतत वाटू लागले.
मित्रांनो, लक्षामध्ये घ्या, तुम्हाला सुद्धा भविष्यामध्ये जे व्हायचं आहे ना ते आजच वाटलं पाहिजे, आताच वाटलं पाहिजे की आपण तेच आहोत जे आपल्याला व्हायचंय. भविष्यात कोणाला शास्त्रज्ञ व्हायचं असेल, कोणाला डॉक्टर व्हायचं असेल, कोणाला इंजिनियर व्हायचं असेल, अरे कोणाला आपापल्या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव कमवायचं असेल तर आजपासूनच त्याच दृष्टीने वागता आलं पाहिजे आणि त्याची स्वप्न आज जगता आली पाहिजे आणि त्या स्वप्नाच्या माध्यमातून कामही करता आलं पाहिजे. आता शिवबाला सुद्धा असंच वाटू लागलं की आपण सुद्धा त्या थोर पराक्रमी पुरुषांच्या सारखे पराक्रम करावे. पुणे जहागिरीमध्ये आता जिजाबाईंच्या मार्गदर्शनाखाली शिवरायांचा नवा अंमल सुरू झाला. या कामासाठी शहाजीराजांनी पूर्वतयारी करून दिलीच होती आणि त्यांनी शिवरायांना बंगळुरूहून पुण्याला पाठवताना सामराज निळकंठ पेशवे, बाळकृष्ण हनुमंते मुजुमदार, मानकोजी दहातोंडे सरनोबत, रघुनाथ बल्लाळ सबनीस, सोनोपंत डबीर अशी मातब्बर मंडळी त्यांच्यासोबत दिली होती. जणू हे सर्व स्वतंत्र राजाचे अधिकारीच होते. शिवरायांनी आपल्या जहागिरीचा कारभार उत्तम रीतीने पाहावा म्हणूनच शहाजीराजांनी हे अधिकारी पुण्याला पाठवले होते. त्यांच्या मदतीने शिवराय जहागिरीचा कारभार पाहू लागले, लोकांच्या सुखदुःखाच्या गोष्टींकडे लक्ष देऊ लागले, रयतेवर अन्याय करणाऱ्यांना शिक्षा होऊ लागल्या. एक प्रकारे शहाजी राजांच्या जहागिरीचा कायापालटच होत होता. पुढे होऊ घातलेल्या स्वराज्याचा नमुनाच मावळ्यांना पाहायला मिळत होता. जणू तो स्वराज्याचा अरुणोदयच होता. त्या काळामध्ये अगदी लहानपणीच लग्न करण्याची पद्धत होती. आता शिवरायांच्या जीवनातलं एक नवीन सोनेरी पान या ठिकाणी सुरू होत आहे. आणि म्हणजे काय आहे, आज आपण पूर्णपणे मुलगी अठरा वर्षाची झाल्याशिवाय विवाह करीत नाही, मुलगा एकवीस वर्षाचा झाल्याशिवाय विवाह करत नाही, शासकीय परवानगी सुद्धा नाही. तुम्ही नसत्या भानगडीत पडू नका. परंतु शिवराय ज्या काळामध्ये होते त्या काळामध्ये अशी काही व्यवस्था नव्हती. तेव्हा बालविवाह व्हायचे, अगदी लहान वयामध्येच लग्न होऊन जायची. आणि मग तेव्हा जिजामाता म्हणाल्या, आता शिवबाचे दोहोंचे चार हात करायला पाहिजे. मग शिवबाकरिता त्यांनी मुली बघायला सुरू केलं आणि या मुली बघत असतानाच एक मुलगी त्यांना पसंत पडली. तिचं नाव सईबाई निंबाळकर, फलटणच्या निंबाळकर घराण्यातली ही मुलगी. आणि शिवरायांचा विवाह या मुलीशी अर्थात सईबाईशी हा विवाह मोठ्या थाटामाटाने साजरा झाला. मित्रांनो, बालपणीचा शिवराय, बालपणीचा शिवबा आणि या बालपणामध्ये शिवबांनी जे शिक्षण घेतलं ते पुढे स्वराज्य स्थापनेच्या कामी आलं. याच्यामध्ये समजून घेण्याच्या दोन गोष्टी अशा आहेत. एक, जरी शहाजीराजे शरीराने आदिलशहाच्या दरबारात काम करत होते, पण मनाने मात्र स्वराज्य स्थापन करणे हाच त्यांचा मुख्य आणि ठाम हेतू होता. त्यांच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी प्रचंड वेळा, खूप वेळा प्रयत्न केलाय स्वराज्य स्थापन करण्याचा, मात्र त्यांना यश आलेलं नव्हतं. तरीही खचून न जाता आपल्या मुलाला स्वराज्य स्थापनेसाठी उभा करणं हे खूप मोठं धैर्य त्यांनी त्या कालावधीमध्ये दाखवलं. आणि पुणे जागिरीमध्ये बंगळुरूहून परत पाठवत असताना अफाट खजिना, शस्त्रास्त्रांचा साठा, ध्वजांचा साठा, झेंडे आणि वेगवेगळ्या हुशार शिक्षकांची नेमणूक त्यांनी केलेली होती. ती केवळ स्वराज्य स्थापनेसाठी, शिवबाला घडवण्यासाठी. आणि सोबत सगळ्यात मोठा वरदहस्त म्हणजे काय? मासाहेब जिजाऊ. आणि मासाहेब जिजाऊंनी शिक्षण दिलं आणि शहाजी राजांनी तिकडून रसद पाठवली. त्या दोघांच्या जोरावर छत्रपती शिवाजी महाराज घडू शकले. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची जी प्रतिज्ञा केलेली आहे ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, छत्रपती शिवाजी महाराज की जय.